दरम्यान मरीन ड्राईव्हच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. 60 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. विनती मेहतानी असं मृत महिलेचं नाव आहे. 27व्या मजल्यावरील एका रूममध्ये मृतदेह आढळलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मरीन ड्राईव्हच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. 60 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विनती मेहतानी असं मृत महिलेचं नाव असून 27व्या मजल्यावरील एका रूममध्ये मृतदेह आढळलाय. मुंबईतून बातमी. मुंबईतल्या मरीन ड्राईव्हच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये मृतदेह आढळला आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. 60 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळलेला आहे. विनती मेहतानी असं मृत महिलेचं नाव असून 27व्या मजल्यावरील एका रूममध्ये तिचा मृतदेह आढळलेला आहे. त्याचबरोबर आता या मृतदेहासंदर्भात तपास केला जातोय. त्याचबरोबर संशयास्पद मृतदेह आढळलाय. मरीन ड्राईव्हच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. 60 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. विनती मेहतानी असं मृत महिलेचं नाव आहे. तर 27व्या मजल्यावरील एका रूममध्ये मृतदेह आढळल्याची बातमी आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मरीन ड्राईव्हच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये मृतदेह आढळलाय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील. शुभम, बोला. तर काही तांत्रिक अडचणींमुळे शुभम यांचा संपर्क तुटलेला आहे. मरीन ड्राईव्हच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे.